श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पितृपक्षात काय उपाय आणि काय सेवा करायची आहे ह्याची माहिती देणार आहे. खूप प्रभावी सेवा सांगणार आहे. तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, पण मी जी ती सेवा तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला करायचंच आहे. तुम्ही पारायणही ह्या काळात तुम्ही पारायणही करू शकता. एक सांगते की बघा, पितरांची सेवा आपल्याला रोज रोज होत नाही, पण हे ज्या काही मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे ते तुम्ही वर्षभरही करू शकता. ह्या पितृश्राद्धाच्या काळात तुम्ही देवाची सेवा थोडी कमी करा, पण जास्तीत जास्त पितरांची सेवा करायचा प्रयत्न करा. आपल्याला जेव्हा पक्खर पितृदोष असतो ना, तेव्हा नारायण नागबली करायला सांगतात, पण नारायण नागबली करायला तेवढा आपल्याकडे वेळही असतो किंवा पैसेही असतात असं नाही आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये दोष असतो तर नारायण नागबली करायला सांगतात, पण तेवढं नारायण नागबली करायला तेवढं वेळही नसतो आणि तेवढे पैसेही असतात असं नाही आहे. आणि सर्व कुटुंब आपल्याला एकत्र यावं लागतं, मग सगळ्यांना वेळ काढावं लागतं. आणि प्लस ते जरी नारायण नागबली तुम्ही करता तर ते 3 वर्षासाठी असतं. 3 वर्षानंतर ते परत करायचं असतं, 3-3 वर्षांनी करायचं असतं. ते फक्त 3 वर्षासाठीच लागू असतो. मग 3-3 वर्षानंतर परत तुम्हाला नारायण नागबली करायचं असतात. तर ह्या ज्या मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते जर तुम्ही श्रद्धेने कराल तर खरंच त्याचा लाभ होईल. कितीही पकर पितृदोष असो, कितीही कोणाचं ऋण असो, कितीही कोणाचं देणं असो, तर ऋणमुक्ती म्हणजे काय? तर ऋण असतात, देव ऋण, भूत ऋण, मनुष्य ऋण. तर ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालाय. तर ह्या ऋणांची मुक्तता आपल्या सर्वांना पाहिजे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. संक्षिप्त भगवत ह्या ग्रंथाचा तुम्हाला पाठ करायचा आहे. तुम्ही देवासमोर बसून करू शकता, काही मांडणी वगैरे करायची गरज नाही आहे. देवासमोर बसून तुम्ही ह्याचं वाचू शकता. ह्या 15 दिवसात एकदा तरी तुम्ही ह्याचं पाठ करा, खरंच तुम्हाला खूप फायदा आणि अनुभव येईल. आता दररोज तुम्हाला काय करायचं आहे, पितृस्तुती सुक्तम आणि पितृ अष्टकम ह्याचा तुम्हाला पाठ करायचा आहे. आता हे कुठे करणार तुम्ही? दक्षिणेकडे तोंड करून करायचं आहे. आणि जे पितरांसाठी जेव्हा तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून सेवा करता तर पितरांची जी असते ती वेगळी असते, त्याचं आसन तुम्हाला वेगळं ठेवायचं आहे आणि देवाचं जे तुम्ही सेवा करता त्याचं आसन तुम्हाला वेगळं ठेवायचं आहे. आता तुम्ही जे स्तुती स्तोत्रमचा पाठ करणार ते तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून करायचं आणि पितृ अष्टकमसुद्धा. आणि जेव्हा तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवतचं पारायण कराल, ते तुम्ही देवासमोर बसून करणार आहात, त्यामुळे तुम्हाला देवाचं आसन वापरायचं आहे. देवासाठी लागणारा आसन वेगळं आणि पितरांसाठी लागणारा आसन तुम्हाला वेगळं ठेवायचं आहे. पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृ अष्टकमचा पाठ केल्यानंतर तुम्हाला पितरांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही तुमचा जो पितरांचा आसन आहे त्याला घडी करून कोणाच्या हाताला स्पर्श होणार नाही अशा जागी तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हात पाय धुवून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही देवाच्या सेवेला किंवा इतर कामाला मोकळे. त्यानंतर आपल्याला पंचमहायज्ञ करायचं आहे. तर म्हणजे 5 मोठे यज्ञ. यज्ञ म्हटलं की काय खूप काय मोठं करायचं नाही आपल्याला. सर्वात पहिलं असतं देवयज्ञ, नंतर ऋषी, मनुष्य, भूत आणि पितृयज्ञ. पहिला एक असतं देवयज्ञ. तर एक असतं देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय, आपण छोटंसं असं कुठलंही पेपर घ्यायचं आहे, तुम्हाला कागद घ्यायचं आहे, त्यावर दोन्ही साईडला आपल्याला तूप लावायचं आहे. शुद्ध गाईचं कुठलंही तूप लावा आणि ते आपल्याला अग्निदेवाला अर्पण करायचं आहे. म्हणजे अग्निदेवाला आपण नैवेद्य अर्पण केल्यासारखं झालं, ते झालं आपलं देवयज्ञ. माहिती आहे पूर्वी पण कसं असायचं ना की पहिलं जे आपण बनवायचो ते अग्निदेवाला नैवेद्य ठेवलं जायचं. तर तसंच आपल्याला हे जास्त काही वेळ लागत नाही, आपण किचनमध्येही करू शकतो. छोटंसं कागद घ्या, दोन्ही बाजूला तूप लावा आणि ते यज्ञ करा किंवा देवाजवळही तुम्ही हे करू शकता. आता ऋषी यज्ञामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, गाईला घास काढून ठेवायचं आहे. तुम्ही चपाती ठेवू शकता, भाकरी ठेवू शकता, भात देऊ शकता, जे तुम्ही बनवाल तर तुम्हाला ते गाईसाठी काढून ठेवायचं आहे आणि ते गाईला खाऊ घालायचं आहे. त्यानंतर मनुष्ययज्ञ. आपल्या घरी कोणी व्यक्ती आलं, कोणी आलं, म्हणजे समजा पाणीवाला आलं, काही कामासाठी कोणी आलं, कोणालाही असंच आपल्या घरातून परत पाठवायचं नाही आहे. त्यांना तुम्ही चहा द्या, काहीतरी एक छोटासा मुलगा किंवा मुलगी आली असेल त्यांना बिस्किट द्या, चॉकलेट द्या. हे आहे आपलं मनुष्य ऋण. भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे आपल्यांना मुंग्यांना लाल असो, काल्या असो, कोणत्याही असो, त्यांना साखर खाऊ घालायचं आहे, म्हणजे त्यांनाही आपण खाऊ घाल. त्यानंतर पितृयज्ञ म्हणजे पितरांसाठी कावल्याला आपल्याला घास घालायचा आहे. ठीक आहे, तुम्ही चपाती, भात काही बनवा, ते तुम्हाला कावल्याला खाऊ घालायचं आहे. ते झालं आपला पितृयज्ञ. आता हे जे मी तुम्हाला पंचमहायज्ञ सांगितलं ते तुम्ही वर्षभरही करू शकता खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा लाभ होईल. आता मी तुम्हाला उपाय सांगते. सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ द्यायचा आहे, म्हणजे काय, सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्यात काले तीळ टाकायचं, कारण आपण पितरांसाठी करतो तर त्यात थोडेसे काले तीळ टाकायचे. हे जल मी पितरांच्या स्मरणात पितृदेवाला अर्पण करत आहे असं म्हणायचं आणि तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करताना खाली एक बादली ठेवा, ठीक आहे. तो पाणी आपण तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडांना अर्पण करू शकतो. आपण डायरेक्ट जर पाणी टाकलं, खाली बादली नाही ठेवली, तर आपला कधी पाय लागतो, तो पाणी ओलांडलं जातो, तर त्याचं पावित्र्यता राहत नाही. त्यामुळे खाली तुम्ही एक बादली ठेवा. तुमच्या आसपास कुठे पिंपळाचा वृक्ष असेल, तुम्ही पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा सेवा करू शकता. जल अर्पण करा, रोज जल अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला पाणी घ्या, तांब्यात, त्याच्यात थोडंसं तीळ टाका, काले तीळ, कारण आपण पितरांच्या स्मरणात करतोय, तर काले तीळ टाका आणि प्रार्थना करा की मी ही जी सेवा करतोय ते माझ्या पितरांच्या स्मरणात करतोय. माझे पूर्वज जिथे कुठे असतील त्यांना मुक्ती मिळो, त्यांना सुखी ठेव, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही सेवा करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा जप करायचा आहे. आणि तुम्ही पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणासुद्धा घालू शकता. 1 करा, 5 करा, 7 करा, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. आणि जे काही तुम्ही ह्या काळात पारायण, व्रत वैकल्य करत आहात ते काही मागू नका. जे काय आहे हे 15 दिवसात जी पण माझी सेवा, देवांची सुद्धा सेवा मी माझ्या पितरांच्या स्मरणात करत आहे. माझ्या पितरांना मुक्ती मिळो, त्यांना शांती मिळो, ते सुखी असो, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशी ही साधी, सोपी आणि खरंच खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे जे प्रश्न असतील ते मला नक्की कमेंट बॉक्सवर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.